तर मंडळी तिकीट वगैरे काढून झाल्याच्या नंतर आता आपण निघणार असाव होडीमधनं प्रवास करण्यासाठी. तर मंडळी त्यापूर्वी आधी आमका सगळ्यांका ही लाईफ जॅकेटं देण्यात आली आणि एक एक करून आम्ही सगळी लाईफ जॅकेटं आम्ही सर्वांनी घातलाव आणि आता आपण निघालाव लाईनमध्ये उभे राहण्यासाठी. तर मंडळी थोड्याच वेळात लाईनमध्ये गेल्याच्या नंतर ही पाहुणे मंडळी आमका भेटली आणि ही खास करून फॉरेनवरनं आपल्या कोकणचं दर्शन घेण्यासाठी इलेली होती. तर मंडळी थोडीशी त्यांच्यासोबत मजाक मस्ती झाल्याच्या नंतर लगेचच आपली होडी लागलेली होती आणि आम्ही सगळेजण होडीत बसण्यासाठी निघालाव. तर नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर आम्ही सगळे कोकणी या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत असा. तर मंडळी आज असा एकोणीस फेब्रुवारी आणि आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तर मंडळी त्याच निमित्ताने आज आपण इलेलो होतो मालवणमध्ये आणि आता आपण जातो सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. तर मंडळी एक एक करून सगळे होडीत बसले आणि संपूर्ण होडी बघता बघता लगेचच भरान गेली. तर मंडळी आता आपण निघालो किल्ल्याच्या दिशेने जाण्यासाठी. तर मंडळी तुम्ही बघू शकतास वातावरण सुद्धा एक नंबर, खूप मजा येत होती आणि होडीचा प्रवास एकदम जाम भारी वाटत होता. तर मंडळी बघता बघता आपण सिंधुदुर्ग किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी येऊन पोचलेले होतो आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, तर सगळीकडे ढोल ताशांचो गजर चालू होतो आणि प्रत्येक किल्ल्यावरती येणाऱ्या माणसाचं स्वागतसुद्धा खूप चांगल्या पद्धतीत केलेला होता. तर मंडळी आपण आता येलाव किल्ल्यावरती असणाऱ्या महाराजांच्या मंदिरात आणि या ठिकाणी सुद्धा ढोल ताशांचो गजर चालू होतो. तर मंडळी थोडा आतमध्ये गेल्याच्या नंतर एक सूचना लिहिलेली होती की व्हिडिओ वगैरे काढण्यास सक्त मनाई आहे. मग मी लगेच मोबाईल आपलो खिशात ठेवलं आहे आणि संपूर्ण दर्शन घेतलं छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि आम्ही लगेचच थंयना निघालाव आणि ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचे आणि हाताचे ठसे असत त्या ठिकाणी गेलो दर्शन घेण्यासाठी.
फोकस कर बघ.
तर मंडळी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाच्या ठशांचे दर्शन झाल्याच्या नंतर थंयनाच आम्ही पुढच्या प्रवासात निघालो आणि थोडे पुढे गेल्याच्या नंतर एक नंबर दृश्य दिसत होता. किल्ल्यावरनं समुद्र आणि बाहेरचं दृश्य एक नंबरच दिसत होता. मग थोडा वेळ आम्ही फोटोशूट वगैरे केला, व्हिडिओशूट केला आणि थोडा वेळ थंय थांबलाव आणि पुढच्या प्रवासात पुन्हा एकदा निघालाव श्री भवानी आईच्या मंदिराकडे जाऊ. तर मंडळी तुम्ही बघू शकतास आपण आता येऊन पोचलाव किल्ल्यावरती असणाऱ्या श्री भवानी मातेच्या मंदिराच्या ठिकाणी आणि दर्शन वगैरे घेऊन झाल्याच्या नंतर बाजूकच मंदिराच्या ह्या काकींचा स्टॉल होतो. तर खूप जरा चालान वगैरे दमाक झालेला, मग पाणी वगैरे आम्ही हय पिलाव आणि पुन्हा एकदा निघालाव पुढच्या प्रवासात. तर मंडळी तुम्ही बघू शकतास आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असा आणि त्या निमित्ताने या किल्ल्यावरती जेवणाची वगैरे खूप सुंदर व्यवस्था केलेली होती. तर मंडळी बघता बघता आम्ही संपूर्ण किल्लो वगैरे फिरून झालो आणि पुन्हा एकदा येऊन पोचलाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराजवळ. पुन्हा एकदा महाराजांचं दर्शन वगैरे घेतलाव आणि आम्ही निघालाव किल्ल्याच्या बाहेर येण्यासाठी.
तर मंडळी किल्ल्याच्या बाहेर गेल्याच्या नंतर लगेचच होडी लागलेली होती आणि आम्ही लगेच होडीत बसलो आणि निघालो परतीच्या प्रवासात. तर मंडळी ह्या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत वेळ भेटत तेव्हा. तोपर्यंत व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.